सोन्याळमध्ये चिमुकल्यांनी भरवला प्लास्टिक मुक्त आठवडी बाजार. हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते उद्घाटन. विद्यार्थी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. टोमॅटो घ्या, कांदा भाजी घ्या या आरोळ्याने जत तालुक्यातील सोन्याळ शाळेचे मैदान दणाणून गेले. निमित्त होते चिमुकल्यांनी भरवलेल्या प्लास्टिक मुक्त आठवडी बाजाराचे. आठवडी बाजाराचे उद्घाटन हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते झाले आणि सरपंच बसवराज तेली, भाजपचे युवा नेते आणि माजी सरपंच पती जक्कू निवर्गी, उपसरपंच संकप्पा मुचंडी, माजी उपसरपंच चिदानंद तेली, माजी सरपंच कल्लाप्पा शिंगे, लखन हुनमोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. सोन्याळ गावातील सर्व शाळांनी यात सहभाग घेतला. याला पालकांचा आणि ग्रामस्थांचा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
आज सोन्याळ या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीचं एक आठवडे बाजार, जे पहिली, दुसरी, तिसरी ह्या वयोगटातील मुलांचा गावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून भरवण्यात आला. किमान एक 500हून अधिक मुलं ह्या ठिकाणी या बाजारामध्ये सामील झाले आहेत. खरोखरच एक वेगळा उपक्रम शाळेतील शिक्षक स्टाफ यांनी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा, मराठी शाळा यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला.